जिल्हा परिषदेच्या काही प्राथमिक आरोग्य केंद्रातील गैरकारभाराची चौकशी पूर्ण होऊनही संबंधितांवर कोणतीही कारवाई करण्यात आलेली नाही. जिल्हा परिषदेचे वरिष्ठ अधिकारी काही कनिष्ठांना वाचवण्याचा प्रयत्न करत आहे. त्याविरोधात पँथर्स भीम संग्राम सामाजिक संघटनेच्या वतीने गेल्या 8 दिवसापासून बैठा सत्याग्रह आंदोलन सुरू आहे. जोपर्यंत दोषी अधिकाऱ्यांवर निलंबनाची कारवाई होत नाही तोपर्यंत आंदोलन सुरू राहणार असल्याचा इशारा छानराज क्षेत्रे यांनी दिला. अहमदनगर जिल्हा परिषदेमध्ये मोठ्या प्रमाणात अनागोंदी कारभार सुरू आहे. या विरोधात गेल्या अनेक दिवसापासून पँथर्स भीम संग्राम सामाजिक संघटनेच्या वतीने छानराज क्षेत्रे लढा देत आहे. आंदोलनाची दखल लवकरात लवकर घेतली नाही तर यापुढे तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्याचा इशारा क्षेत्रे यांनी दिला. यावेळी CP Kshetre, Bhausaheb Navgire, Satish Salve, Siddharth Kshetre उपस्थित होते.
परिषदेतील अनागोंदी कारभारासंदर्भात बैठक सत्याग्रह ठिकाणी चालू आहे. आज 8वा दिवस आहे. 8 दिवसामध्ये प्रशासनाकडे कुठल्याही प्रकारची यंत्रणा, ठोस अशी कारवाईची यंत्रणा झालेली नाही. आपले जे प्रमुख मुद्दे आहेत त्यामध्ये पहिला मुद्दा आहे अहमदनगर जिल्हा परिषदेमधील प्राथमिक शिक्षणाधिकारी श्री भास्कर पाटील व त्यांचे 3 सहकारी यांच्यावरती ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झालेला आहे, तरीही त्यांना अद्याप निलंबित करण्यात आलं नाही. तर त्यांना निलंबित करणं अत्यंत गरजेचं आहे. प्रथम निलंबित, नंतर चौकशी. दुसरा आपला मुख्य मुद्दा आहे पाथरवाला तालुका नेवासा येथील सिरसगाव आरोग्य केंद्राच्या अंतर्गत पाथरवाला उपकेंद्र आहे आणि या उपकेंद्रावरती तत्कालीन डॉक्टर, मेडिकल ऑफिसर, मला वाटतं त्यांचं नाव डॉक्टर डिंबर असं आहे, मला कळालं, मला नक्की माहीत नाही. तर त्यांनी 2016 ते 2022 या वर्षामध्ये त्या ठिकाणी फक्त 8 जन्ममृत्यू नोंद झाली आहे. मग 6 वर्षे हे मेडिकल ऑफिसर या ठिकाणी काय करत होते? यांनी कुठलीही कारवाई त्या ठिकाणी का केली नाही? यांनी का पाहिलं नाही? यांनी राष्ट्रीय कर्तव्यात कसूर केली आहे आणि त्यांच्यावर देखील कारवाई होणं अत्यंत गरजेचं आहे. तिसरा मुद्दा आहे खरवंडी तालुका नेवासा या ठिकाणी मला वाटतं त्या ग्रामविकास अधिकाऱ्यांचं नाव आहे बीबी जाधव, जाधव नाव त्यांचं आहे. तर त्यांनी कुठलीही मासिक सभा नसताना, कुठलीही ग्रामसभा नसताना, कुणाची मागणी नसताना त्या ठिकाणी सार्वजनिक चावडी महार लोकांची ही इमारत पाडून त्या ठिकाणी लाखो रुपयाची दुसरी इमारत उभी केली आहे की जी पूर्णपणे अनधिकृत आहे. मग तो निधी कुठून आला, कोणता निधी होता, त्यांनी ते वळवला, याची देखील जाहीर चौकशी होऊन त्या ग्रामविकास अधिकारी तात्काळ निलंबित होणं गरजेचं आहे. त्यानंतर चौथा मुद्दा आहे आणि महत्त्वाचा मुद्दा आहे, तिसगाव तालुका पाथर्डी या ठिकाणी एक आरोग्य केंद्र आहे. त्या प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये नवीन जुन्या दोन अशी इमारती आहेत. एका इमारतीमध्ये कोरोनाचं साहित्य ठेवलं होतं आणि ते कोरोना साहित्य एका दिवशी अचानक जळून खाक केलं गेलं. मग आमचा म्हणणं असं आहे, आग लागली असेल, आम्हाला मान्य समजू शकतो आग लागली असेल, परंतु एवढी आग लागत असताना शेजारी बाहेर कोणालाच कसं कळलं नाही आणि म्हणून त्या ठिकाणी असणारे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर ओडसिळे यांच्यावर देखील निलंबनाची कारवाई होणं अत्यंत गरजेचं आहे. आम्हाला गेल्या 8 दिवसामध्ये प्रशासनाचे शिक्षणाधिकारी आमच्याकडे शिक्षणाधिकारी दूत येऊन गेले आणि त्यांनी जे पत्र दिले ते असे थातूर मातूर आहे. ज्यांच्यावर आरोप आहेत त्यांनी जर उत्तर द्यावं असं प्रशासन झडपीला असेल तर निश्चितपणे या देश राज्याची या जिल्ह्याची दिशा दुसरीकडे निश्चित चालली आहे. कारण आरोपीच म्हणतो मी दोषी नाही, तो कसं म्हणू शकतो? तर यासाठी आमचं म्हणणं असं आहे की माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी या प्रकरणी बोलावं किंवा त्यांचे डेप्युटी शिव त्यांनी या ठिकाणी बोलावं. जर आरोपीला तुम्ही पाठवत असाल आणि त्यांनीच बोलत असाल तर ते काय उत्तर देणार आहेत?
तुमची मागणी काय आहे?
आमची मागणी या विभाग, आरोग्य विभाग, शिक्षण विभाग, ग्रामविकास विभाग या तिन्ही अधिकाऱ्यांनी या कारणाकडे दुर्लक्ष, कामात दुर्लक्ष केलं आहे, कामात हेराफेर केली आहे आणि त्यांच्यावर 420 गुन्हे दाखल झाले पाहिजेत निलंबित करून.